काय रे टायगर तागुडी, काय रे? हा बघा तिकडे जाऊन बसलाय. काय चालायचंय? दरवाजाजवळ नेतो याला. हा बघा याला बोलतोय, हा इकडं उभा आहे ना, याला म्हणतोय चल बाहेर. नाही नेणार बाबू तो, नाही नेणार. अरे नाही नेणार तो, नाही नेत तो तर काय करतो आता? काय त्याला मस्का लागलाय. जाऊ दे, जा त्याला बोलू, जा जा. कुठे गेला, कुठे गेला? बोलव त्याला, बोलव. हे समीर नाही तर बघा त्या सुमितच्या मागं लागलाय, त्याला बोलतोय चल मला मैदानात जाऊ. आता वाजलेत संध्याकाळचे 7 वाजत आलेत, 6:45 झालेत. अंधार पडत चाललाय आणि ह्याची बघा नाटकं कशी चाललीत. मी कचरा काढायला घेतलाय, झाडू पडले इथं, आणि हा जातोय सारखा दरवाजाजवळ आणि त्याला तो आलाय ना आता, त्याला म्हणतोय चल चल बाहेर. तो सारखा जाईल त्याला आणि सारखा आता त्याला म्हणेल चल बाहेर चल, बोलतोय त्याला घेऊन मला. टायगर नाही नेत तो. ए तागू, ती बघ लाईट पण पेटली बाहेरची. आता लय अंधार झालाय बाबा, नको भूती बाबा येतो, भूती बाबा. ना जायचं बाबल्या, ना जायचं. काय काय दादाला सांग, जा दादाला सांग, सांग दादाला. कुठे दादा? दादा कुठे दादा? हे बाई इकडे आहे दादा, दादाला सांग. कुठे गेला ग? एकटाच जाणार तू? इकडे आ बघ दादा इथं बसला, ये ये इथं. हा त्याला सांग, सांग त्याला, त्याला सांग मला घेऊन चल बाहेर.
बाहेर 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 जायचं, बाहेर नेवायला
हा चल. हा बाहेर नाही म्हणतोय मला. हा ते बघ
ये.
अंधार पडलाय सगळा.
गावाला जायचंय,
कुठे जायचंय, कुठे जायचंय सोनिया?
चल ये ये टायगर, गावाला जाऊ आपण.
तो नाही नेत ना, तू नाही नेत रे, तू नेत नाहीस ना, म्हणून तो तुझ्या मागं नाही लागत.
चल ये.
तो बघ, तो त्याच्यात मागं, तो त्याला तिकडे बघतोय. कुठं आहे सुमित? कुठे आहे सुमित? जा बोलव त्याला. अबे इकडे आतमध्ये या, जा त्याला बोलून आण, जा जा बोलून आण. दादाला नाही, सुमितला. काय काय हे दादा, दादा नाही नेत तू मला. हा नाही नेत. हा हा नेणार नेणार फिरायला.
कुठे जायचं? फिरायला जायचं तुला?
मैदानात रोज मैदानात न्यायची टाईम होतं ना त्याचा. या टायमाला तो सुमितला बोलतो ये इकडे, सुमितला सांगूया. टायगर तिकडे नको या, अबा इकडून जाणार आहे, ये इकडं या. चल आजा आजा, कम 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 कम. अबे इकडे गेलाय बे, तिकडे तिकडे तिकडे. अरे तिकडे गेलाय तो. बोलो बोलो बोलो.
नाही, मी काय बोलतोय,
नको एवढा वेळ नको, तू मला आणून दे भावा इथपर्यंत. सॉरी.
तो बोलतोय फोनवर आणि त्याला माहिती आहे हाय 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 हाय. आणि हा जाऊन सर्वांच्या आधी तिथंच उभा राहतोय. हा बघा कुठे गेला, कुठे गेला रे पोरगा माझा, कुठे गेला? आला आबा उंदीर इकडं बघला. ये इकडे जा, जा इथं उभा राहा, इथं उभा राहील. हा आता सेफ, आता सेफ आहे म्हणतोय मी. आता कोणी कुठूनही जा, मी इथंच उभा राहणार आहे ना, इथंच उभा राहणार तू वॉचमॅन सारखा आहे ना तागुडी, इथेच उभा राहा. ते बघा आता कुठे गेलाय, त्या दरवाजात उभा राहिलाय. <laughs> वाट बघतोय, त्याचा आवाज जिथून जिथून येतोय ना तिकडे तिकडे जातोय, इकडून आवाज येतोय इकडून जातोय. गेला सुमित गेला, ये बघायला, ये बघ इकडे ये, ये बघ इकडे बघ, ये गेला इथून गेला आता. अय्या गेला, ये गेला. अरे त्याला नको मारूस. ते बघा, ते बघा त्याला कसा मारतोय ते बघा, हे बघा त्याचं नरडत धरतोय तोंडामध्ये अख्खं. ते बघा तो बिचारा झोपलाय, त्याला बघ का मारतो रे त्याला. ते बघा, ते बघा, ते बघा, <laughs> ते बघ, ते बघ. अरे टायगर काय करतो त्याला, काय करतो तू? हिला काय नाही करत हा. आणि ह्याच्यावर दादागिरी नुसती. त्या बिचाऱ्याला एक तर रोज सगळे रात्रीची येऊन कुत्रे मारून जातात नाही, याच्यात हा एक कमी मारतो. बघ पळाला, पळाला तो, तू चान्स बघून लगेच पळाला. आला आला तो पण जिगरी दोस्त आहे टायगरचा माझ्या, आहे ना. ये तो बस सुमित तिकडे गेला, ये लवकर बघायला. ये बरा, आता तिकडे जाऊ नको, इकडे ये, चाल इकडे या. अंधार पडलाय, कुठे जायचंय अंधारात तुला, कुठे जायचंय? हा ये इकडं. लगेच जाऊन तिथं उभा राहिला, मेन रस्त्यावरच उभा राहतोय जाऊन तिथं. खुश झालाय, खुश झालाय, मला सुमित दादा नेणार आहे, हे ना, मला सुमित दादा नेणार आहे. जा बोलव त्याला, कुठं आहे तो? आवाज दे त्याला, आवाज दे त्याला. गेला का? थांबतो, तुला नेणार आहे मी, तुला सांगते त्याला न्यायला. चल ये टायगर या. हे बघ खाऊ आणलाय, ये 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 रे घरात या. पार्सल आलंय, पार्सल आलंय. थांब खाली बस. काय असेल याच्यात? थांब, नो, चल बॅक, गो बॅक. हे घे. थांब, डोळ्यात घुस का तरी घुसल ना डोळ्यात, थांब. अय्या एका मुलाला काहीतरी पार्सल आलंय. अय्या काय आलंय हे दादा? हे बघ काय
काय?
ह्याच्यानी माझ्या तागुलीला नाव नाव घालायसाठी आलंय. हँड ग्लोव्ज आहे ते. हा बाई, ग्लोव्ज आहेत, ग्लोव्ज आहेत. हे बघ, मस्त असं अंग घालायचं असं असं. हे बघ, हे पण आंघोळ घालतानीच आहे असं. हे असं घालायचं असं. ह्याच्यात शॅम्पू टाकायचं आहे वाटतंय बघ. ह्याच्यात शॅम्पू टाकायचं आणि हे असं लावायचं आणि मग याच्याने असं घासायचं.
टायगर या इकडं.
मग यातून शॅम्पू बाहेर येणार. यातून शॅम्पू असं बाहेर येणार मग आंघोळ घासताना. म्हणजे सारखा शॅम्पू ओतायची गरज नाही, तसं आहे. आणि याच्यात काय आलंय बघू दे. मी 2 ऑर्डर केलेले टायगरला. पार्सल काय आहे पण आता समजत नाही त्याच्यामध्ये काय तर. शॅम्पोटिक फ्री. शेवटी आलं बाबा टायगरचा शॅम्पू. किती दिवस झाले टायगरचा शॅम्पू संपले ना. हे एकदम स्मूथ आहे. मला वाटलं असं हे असेल, हार्ड असेल, कारण मागं आणलेलं तो हार्ड होता ना, पण हे स्मूथ आहे.
हे फाटणार लगेच.
हा फाटणार नाही रे, असा आयगारून असं बघ आवाज आहे.
आणि येड्याचं बघ काय चाललंय.
त्याला उद्या सकाळी ये बघ, हे बघ टायगर, हे बघ पकड. त्याला काही नाही, त्याला इकडं तिकडं काही होऊ द्या, मला काही घेणं नाही, मला फक्त बॉल द्या खेळायला. टायगरला असे 2 पार्सल मागवले. शॉपिंग केली टायगरची थोडीशी. खूप दिवस झाले टायगरला काही शॉपिंगच नव्हती. शॉपिंग म्हणजे टायगरची काय शॉपिंग करायची त्यामध्ये, हे एवढंच फक्त ज्या गरजेच्या वस्तू लागतात तेवढ्याच घ्यायच्या, वायफळ घ्यायच्या नाही. हा शॅम्पू पण चांगला आहे, मस्त टिक फ्री आहे, खाज वगैरे येणार नाही, डॅन्ड्रफ फ्री आहे. अशा पद्धतीने आम्ही टायगरची शॉपिंग केली टायगरसाठी. चला टायगरच्या आंघोळीची वेळ झाली.
ए
ए पळायचं नाही पोरा, पळायचं नाही. पोरगं पळायला लागलंय, ग्लोव्ज घातलेत मस्तपैकी.
Tiger
वा वा. <laughs> पोरगं घाबरले आमचं, म्हणतोय आंघोळ नाही करायची दादा मला.
naughty boy.
थांब इथं.
आणि दादाने आता त्या ह्याच्यात Shampoo पण घेणार आहे ना दादा.
Sit.
दाखवते दाखवते हाताचं का ग्लोव्ज हा आहे हे. हा बघा, हा नवीन शॅम्पू आणलेला आपण टायगरसाठी. आणि हे शॅम्पूचं हे बघ, आंघोळ ह्याच्यामध्ये शॅम्पू भरायचं आहे. ह्याला काय बोलतात माझ्या आता लक्षात नाही आहे, मागवले तर Online मीच ते.
Tiger sit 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 sit. Good boy, good boy.
हा यश पण आलंय ना टायगरला आंघोळ घालायला. हा नाव नाव घालायची बाबलीला. हा मग आता याच्यामध्ये शॅम्पू घालायचा असा, याला असं वरती टोपण आहे, म्हणजे ढाकण झाकण, आणि त्याच्यामध्ये आता हा शॅम्पू घालणार दादा. आणि टायगरची इकडे लाडागोडी चालले यशला, म्हणतोय मला आंघोळ नको घालू, थोडंच घाल दादा, पूर्ण भरू नकोस, बस बस बस, हा बस, जास्त नको, नाही तर लय फेस होईल मग
नाही भाई, घालणार आहे तुला आंघोळ घालायची त्या.
नाही मग ते खाली येईल सगळं.
सगळं खाली नको.
हा ते खाली येणार शॅम्पू साठी.
आता याच्यानी कसं आंघोळ घालायची टायगरला बघूया कशी घालतायत ते. हे पूर्ण रब्बर आहे हा, हे रब्बर आहे पूर्ण.
आता त्याला पाणी वतायचंय ठेवून साईडला.
आणि आम्ही बाजूला होतो.
तो येणार ना तिकडे, दरवाजा बंद करून टाक.
हा हा,
काका फोन आलेला त्यांचा.
दरवाजा बंद करते, नाही तर हा पळून जाईल इकडून, कारण टायगरला आंघोळीच्या अगोदरच खूप आवड आहे.
ए
खूप दिवसांनी मागं मी घातली त्याला आंघोळ, पण शॅम्पू नव्हता ना, तर मी असंच फक्त भिजवलेलं. आणि दादा त्या हाताने मस्त होतंय ना आता खाजव, म्हणजे ते असं त्याला चोळलं चांगलं जातंय ना.
ते उघडतं जिम तुझं.
ए यश येऊ नको, थांब, इथं सगळं ओलंय, तो भिजवाल तुला, इकडून या बाहेरून. अजून शॅम्पू नाही लावलं, फक्त भिजवायला. टायगरला भिजायला लय पाणी लागतं, आणि आज गार पाणी आहे, गरम पाणी नाही घेतलंय, कारण आता थोडंसं उन्हाळा चालू झालाय ना, म्हणजे थोडंसं क्लायमेट गरम गरम आहे ना, म्हणून आता काय बघते बघ कशी एक मुलगी बघते बघ कशी कान्या डोळ्यांनी, मामा तुम्हाला आंघोळ घालायला सांगितलंस ना, थांब तुझ्याकडे बघतो मी नंतर म्हणतोय, थांब तुला मी बघतो नंतर, नाव नाव होऊ दे माझी, आहे ना. एक मुलगा, हे कावळे पण ओरडतायत टायगरला, ए काव काव आंघोळ काव काव, हे ना दागुडी. यश इकडून त्याची मज्जा घेतोय टायगरची मस्तपैकी. आणि टायगर बघा, बघा टायगरचं तोंड बघा.
गरमी आहे ना म्हणून थंड पाण्याने घातलं.
इकडे या.
आणि लय केस त्याची जायला लागलीत, खूप गळतायत, खूप म्हणजे खूप. हे बघ त्याच्यात किती भरलंय ते बघ, मग त्याच्यात सगळे बेबी हेअर येत आहेत आहे ना, मोठे मोठे नाही पण बेबी हेअर आहेत ना, ते तर दिसतच नाही, इकडे तिकडे कुठे उडतात.
बापरे.
पण बरं आहे ना आता, नाही तर किती खाली जमिनीवर पडलेले असतात, मग चांगलं आहे ना हे. आणि हा बोलतोय नको हँड ग्लोव्ज नको. आणि हा नुसतं त्या तिथे जास्वंदाची मी एक फांदी आणून ठेवली पाण्यात, तर हा सारखा जातो तिथं, त्या फांदीचा वास घेतो आणि छावतो.
ये
हा कशी आंघोळ घालतोय आता मला बघायचे, ती नंतर एकदा साफ कर ग्लोव्ज.
बरं वाटतंय त्याला पण, अंग खाजवलं जातंय ना त्याचं चांगलं आहे ना.
थंड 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 पण वाढवतो.
आणि थंड पण आणि खाजवलं जातं, सारखंच खाजवतोय तो नुसता.
इकडे या.
जा बाबुली जा. हा मस्त बांधलं ना की एका ठिकाणी नीट बसत पण नाही, आणि असं मोकळं सोडलं ना की आता ते हे घेतोय.
चल इकडे.
शॅम्पू लागतोय का? पाणीवत पाणीवत.
हा, लागणार लागणार.
हा लागतोय लागतोय.
अरे कसं करतात?
ते असं पूर्ण हातात घालायचंय.
पूर्ण हातात तुटल मग ते.
हा असं अर्धवट अर्धवट असेल.
तुटणार ते, तुटणार.
पाणीवत एक मग जरा.
ते खालपर्यंत पोहोचणार आता शॅम्पू त्याचा.
आतपर्यंत जाणार नाही ते, वरच्यावर केसांना लागायचं ना. आणि घासलं पण जात आहे ना स्किन त्याची चांगली. ते डॅन्ड्रफ वगैरे काय असेल तर ते सगळं निघून जाईल. टाकली मस्त ना मज्जा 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 बाबुलीची.
शॅम्पूचा वास चांगला येतो.
हा मग मी चांगला मागवलाय तो, ऑनलाईन मागवलाय. त्याच्यामुळे टिक्स डॅन्ड्रफ सगळं सगळं क्लीन होऊन जातं. टिक्स तर नाहीच आहे टायगरला आपल्या, कारण टायगरला आहे ना माझ्या काय माहिती आहे का, टिक्सच्या गोळ्या दिलेल्या आहेत ना आपण. 6 महिन्याची एकच गोळी, म्हणजे एक गोळी द्यायची ती त्याला खायला, मग 6 महिने त्याला एकही गोचीड चिटकत नाही. आणि जर चिटकली तरी पण ती स्वतः मरून बाहेर येते त्याचं रक्त पिल्यावर. अशी टिक्सची गोळी आहे. डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही द्या. मला बरेच जण विचारतात, ताई तुम्ही टायगरला गोचीडसाठी कोणती पावडर वापरता? पावडर वापरत नाही, फक्त गोळी. आणि ही त्याची दुसरी गोळी असेल आहे ना जमीर, आपण 2 वेळा दिली ना, वर्ष झालं असेल एक, म्हणजे मागच्या वर्षी एक 6 महिन्यापूर्वी एक दिली आणि त्याच्या आता एक 3 महिने झाले असेल.
हा, मी तिथंच खाजवत होतो.
हां तिथे लय खाज येते त्याला, बसतो ना कुठे पण, मग काही लागतं चिटकतं. आणि मुंगळे येत आहेत ना झाडावरती, भेंडीच्या झाडांवरती लय मुंगळे आहेत, ते मुंगळे चावतात त्याला. त्याला काय कळतंय, तो बसतो खाजवत. झाली बाबुलीची आंघोळ, नाव नाव मस्त. चला आता मी एक छोटासा व्हिडिओ, नाही तर तुम्ही म्हणाल की काय प्रत्येक वेळी आंघोळीचाच व्हिडिओ दाखवता, तर हे नवीन जे आणले ना ग्लोज आणि हे साबणाचं शॅम्पूचं, ते दाखवण्याकरिता मी हे एक छोटासा व्हिडिओ तुम्हाला शेअर केला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. दागुली बायकर बायकर, दागुली बायकर सगळ्यांना. हे बघ बायकर बाबुडी इकडे बघ, पप्पू दे चल. टायगरचा मूड नाही बा, टायगर म्हणतोय मला नाव नाव घालता तुम्ही, जावा. बाय.